प्रश्न सुटले पाहिजेत. नुसता दिखावा करून चालत नाही, नुसत्या इमारती चांगल्या बांधून चालत नाही, फर्निचर चांगलं ठेवून चालत नाही. त्या खुर्चीवर बसणाऱ्या माणसाने पण घेतलेल्या कागदातला माणूस त्या ठिकाणी ओळखला पाहिजे, नुसता कागद वाचून चालत नाही आणि त्याचे प्रश्न सोडवले पाहिजेत. त्याच्यामध्ये मला मागाशी एकाने निवेदन दिलं, व्हिडिओ त्याची नोंद घ्या. आपण मोफत विहिरी देतो. विहिरीला आता 4 लाख केले ना, 5 लाख केले, मोफत विहिरी देतो. काही जण कोण सुजय पवार कोण आहे का? पवार हा हा आमची भावकी काहीतरी त्याच्यामध्ये पैसे मागते अशा पद्धतीची तक्रार आहे. मी एकच बाजू बघून बोलत नाही, मला त्याची शहानिशा करावी लागेल. मला तर आत्ताच बऱ्हाणपूरला कुठंतरी पत्र दिलं की दादा तुम्ही एवढं काम करता पण तुमच्या खालचे लोक कसं काम बघता करतात. ते सुजय पवार म्हणे विहिरी मागं पाऊणला 75,000 रुपये घेतात. घेत असतील तर त्याचं काही खरं नाही, घेत नसतील तर त्याला शुभेच्छा, चांगलं काम करू. त्याच्या खोलात माझ्या इथं जो स्टाफ, मी आता तर बारामतीमध्ये किती जण एकूण तुम्ही स्टाफमध्ये काम करता? 4 जण माझ्या DCM ऑफिसचे लोक इथं काम करतायत. परंतु नुसती नावाला चौघं नाही दिसली पाहिजे, काम पण तेवढं 4 पटीनं वाढलं पाहिजे. कुठेही काही पाठपुरावा करणं, सार्वजनिक कामाला प्रथम प्राधान्य देणं याकरता मी आपल्याला इथं ठेवलेलं आहे. आणि हनुमान पाटील, तुम्हाला अनेक वर्षाचा अनुभव आहे, तुम्ही आता आरो झालेला आहे, रिजनल ऑफिसर, तुम्ही पण त्यांना योग्य त्या सल्ला देत चला. लोकांची कामं व्हावीत ही माफक अपेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची त्या बाबतीमध्ये आहे. आज इथं ही जागा मी का इथं वास्तू बांधली तर काय होतं, आम्ही बघितलेलं आणि इमारती बांधतो नंतर त्याचा मेंटेनन्स होत नाही. आता देखील प्रशासकीय बिल्डिंगमध्ये मला पुन्हा काही